New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. सांगलीवेस परिसरात असणाऱ्या संस्थान काळातील मारुती सेवा मंडळ यांच्या वतीनं साकारण्यात येत असलेल्या भव्य 31 फूट शेपटीवरती विराजमान असलेली प्रभू श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन असलेली 14 फुटी मारुती मंदिराचा अनावरण सोहळा आयोजित केला आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश टिवटे, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, दैनिक महासत्ताचे संपादक वसंतराव दत्तवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, उद्योगपती सतीश डाळ्या, माजी नगरसेवक सागर चाळके, लक्ष्मी कोऑपरेटिव्ह प्रोसेसचे चेअरमन मुकुंद फाटक, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. रामायणातील कथेचा आधार घेऊन दक्षिण भारतात मारुतीची वेगळी ओळख निर्माण असणारी मूर्ती बसवण्याचे ठरवले आणि भव्य असे मंदिर उभारले आहे. आपल्या 21 फूट शेपटीला वेटोळे घालून श्री मारुती विराजमान झाले आहेत. दोन्ही हातात चिपळ्या घेऊन श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन झालेले स्वरूप या मूर्तीतून दाखवण्यात आले आहे. मंदिराच्या अनावरण सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. उद्घाटन दिनी 1000 महिलांचा कलशाने मारुतीला जलाभिषेक, नामस्मरण, पारंपरिक वाद्यांचा गजर, आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य आतिषबाजी करण्यात येणार आहे. एकीकडे आयोजित अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. या ऐतिहासिक दिनी इचलकरंजीतील सांगली वेस येथील मारुती सेवा मंडळाचा 45 फुटी भव्य मारुती मंदिर मूर्तीचा अनावरण सोहळा होत असल्यानं इचलकरंजीकरांसाठी दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. मंदिराच्या सेवेसाठी रवींद्र माने, ज्ञानेश्वर पिसे, संजय चव्हाण, प्रवीण फगरे, सुनील ताडे, ज्योतिबा माने, बाळू शेळके, सदा कोळी यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला परिश्रम घेत आहेत.